नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांसाठी, विशेषतः मधुमेहाचा सामना करणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तो विषय म्हणजे भात खावा की नाही. diabetes झाला म्हणजे भात खाऊच नये असं अनेकदा ऐकायला मिळतं, पण खरंच हे इतकं सरळ आहे का? भात खाणं diabetes असणाऱ्यांसाठी चांगलं आहे की वाईट? आज आपण याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत आणि हो, थोडासा होमिओपॅथिक दृष्टिकोनही देण्याचा प्रयत्न करेल. तर सर्वात आधी हे समजून घेऊया की आपल्या आहारातल्या कार्बोहायड्रेट्समुळे आपल्या शरीरात ग्लुकोज तयार होतं, जे आपल्या पेशींसाठी ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे. जेव्हा आपण भात खातो तेव्हा त्यातील स्टार्चचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होतं आणि ते रक्तप्रवाहात मिसळतं. यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. diabetes पेशंटमध्ये शरीर एकतर पुरेसं इन्सुलिन तयार करू शकत नाही किंवा तयार होणारं इन्सुलिन प्रभावीपणे वापरू शकत नाही. इन्सुलिन हे ग्लुकोजला पेशींमध्ये पोहोचवण्यासाठी मदत करतं. त्यामुळे जर इन्सुलिनची कमतरता असेल किंवा ते नीट काम करत नसेल तर रक्तातील साखरेची पातळी वाढलेली राहते. म्हणूनच भात खाल्ल्यानंतर रक्तातील साखरेवर काय परिणाम होतो हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता जसा भाताचा प्रकार बदलतो तसा त्याचा आपल्या रक्तातील साखरेवर होणारा परिणामही बदलतो. सर्वात पहिला प्रकार म्हणजे पांढरा भात. हा पॉलिश केलेला तांदूळ असतो. याचं glycemic index म्हणजे जी आय जास्त असतं. glycemic index म्हणजे एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तुमची रक्तातील साखर किती वेगाने वाढते हे मोजण्याचं एक माप. पांढऱ्या भाताचा जी आय जास्त असल्यामुळे तो खाल्ल्यावर रक्तातील साखर वेगाने वाढू शकते. त्यामुळे diabetes असणाऱ्यांसाठी पांढरा भात जास्त प्रमाणात खाणं सहसा चांगलं मानलं जात नाही. आता दुसरा प्रकार म्हणजे ब्राऊन राईस किंवा हातसडीचा तांदूळ. हा पॉलिश न केलेला तांदूळ असतो. यात फायबर, विटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. याचा glycemic index पांढऱ्या भातापेक्षा कमी असतो. फायबरमुळे भात पचायला वेळ लागतो आणि रक्तातील साखर एकदम न वाढता हळूहळू वाढते. त्यामुळे diabetes असणाऱ्यांसाठी ब्राऊन राईस हा एक चांगला पर्याय असू शकतो. या व्यतिरिक्त बासमती तांदूळ, लाल तांदूळ यांसारख्या काहींचा जी आय म्हणजेच glycemic index हा मध्यम असतो, जो काही कमी प्रमाणात खाल्ल्यास चालू शकतो. पण इथे एक गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. फक्त भाताचा प्रकार महत्त्वाचा नाही, तर तो किती प्रमाणात खाल्ला जातो हे देखील खूप महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही पांढरा भात खात असाल पण अगदी कमी प्रमाणात आणि त्याच्यासोबत भरपूर भाज्या, डाळ किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ घेतले तर त्याचा तुमच्या रक्तातील साखरेवर फारसा वाईट परिणाम होणार नाही. या उलट जर तुम्ही ब्राऊन राईस खूप जास्त प्रमाणात खाल्ला तर त्यामुळे सुद्धा रक्तातील साखर वाढू शकते. आपल्या आहारात संतुलन असणं खूप महत्त्वाचं आहे. आहारात कार्बोहायड्रेट्स जसं की भात, प्रोटीन उदाहरणार्थ डाळ, चिकन, मासे, पनीर आणि फायबर जे आपल्याला भाज्या, सॅलडमधून मिळतं यांचा समावेश आहारात असावा.
जेव्हा भातासोबत फायबर आणि प्रोटीनचे पदार्थ खाल्ले जातात तेव्हा भातातील कार्बोहायड्रेट्सचे पचन मंदावते आणि साखरेची वाढ नियंत्रित राहते. आता आपण होमिओपॅथीच्या दृष्टिकोनातून याकडे पाहूया. होमिओपॅथीमध्ये प्रत्येक व्यक्तीची प्रकृती म्हणजे त्याच्या कॉन्स्टिट्यूशननुसार आणि diabetes होण्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. काही व्यक्तींना विशिष्ट प्रकारच्या अन्नामुळे त्रास होऊ शकतो तर काहींना नाही. उदाहरणार्थ काही रुग्णांमध्ये लॅक्टिक ॲसिड किंवा आर्सेनिक अल्बम सारखी औषधं रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करू शकतात, पण ती नेहमी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावीत. या औषधांचे कार्य इन्सुलिनची संवेदनशीलता म्हणजेच इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारणे किंवा शरीरातील चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम सुधारणे हा असू शकतो. तसेच सिझायझियम जॅम्बोलिनम हे औषध आपल्या रक्तातील साखर नियंत्रणित ठेवण्यास मदत करते. होमिओपॅथीमध्ये फक्त लक्षणांवर उपचार केला जात नाही, तर व्यक्तीच्या संपूर्ण आरोग्याचा विचार केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला diabetes चा त्रास असेल आणि आहारात काय खावं, काय टाळावं याबद्दल शंका असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करू शकता. ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतील. तर इन शॉर्ट काय, तर भात पूर्णपणे टाळण्याची गरज नाही, पण तो कसा खावा, किती खावा आणि कोणत्या प्रकारचा खावा हे पाहणं महत्त्वाचं आहे. भात कमी प्रमाणात खा, शक्यतो ब्राऊन राईस, हातसडीचा तांदूळ किंवा कमी जी आय असलेला तांदूळ निवडा. भातासोबत भरपूर भाज्या, डाळ, सॅलड किंवा प्रोटीनयुक्त पदार्थ खावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीराचं ऐका. प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. तुमच्यासाठी काय योग्य आहे हे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि तुमच्या शरीराच्या प्रतिसादाने ठरवा. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की diabetes पेशंटनी भात खावा की नाही खावा याबद्दल काही मिथ्स आपण त्याच्यावरती सविस्तरपणे चर्चा पाहिली. तर तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी सल्लामसलत जरूर करा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर व्हिडिओ त्याही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण विषयावर. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी राहा. धन्यवाद.